नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या साधेपणाने आणि उत्कृष्ट अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलेली अभिनेत्री म्हणून मृणाल दुसानिसला ओळखले जाते. ती मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. मृणाल दुसानिस ही सध्या स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये झळकत आहे. या मालिकेत ती नंदिनी मोहिते ही मुख्य भूमिका साकारताना दिसत आहे. मृणालने नुकताच तिच्या मुलीचा एक गोड फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटोत तिने तिच्या गोड कुटुंबाची एक झलकही दाखवली आहे. मृणालच्या मुलीचे नाव नुर्वी असे असून त्याचा अर्थ लक्ष्मी किंवा आशीर्वाद असा होतो. या फोटोत मृणाल आणि नीरजचे हसरे चेहरे पाहायला मिळत आहे. तसेच काही फोटोत त्यांनी त्यांच्या लेकीचे काही गोड क्षण पाहायला मिळत आहे. त्यासोबतच एका फोटोत ते आपल्या लेकीचा हात पकडून फोटो काढताना दिसत आहे. दोन हजार सोळा मध्ये नीरज मोरे यांच्याशी लग्न करून मृणाल अमेरिकेमध्ये स्थायिक झाली होती. त्यानंतर तिने काही वर्षाचा ब्रेक घेतला होता. मात्र आता तिने पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दमदार पुनरागमन केले आहे. सध्या ती स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत झळकत आहे. सध्या या मालिकेतील तिचे पात्र सुपरहिट ठरताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील नंदिनी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.